Diabetes प्रमेह विकार भाग 6. बऱ्याच वेळा काहीतरी त्रास होत असतो, त्यावेळेस रक्ताच्या वेगवेगळ्या तपासण्या करण्यात येतात, त्यावेळी डायबिटीसचे निदान होते. अनेक लोक वार्षिक हेल्थ चेकअप करतात, त्यावेळेस त्यांच्या रिपोर्ट्समध्ये रक्तातील एक घटक ज्याला शुगर म्हणतात त्याची वाढ झालेली आहे असे दिसते आणि मग तेथून पुढे आयुष्यभर तो व्यक्ती डायबिटीस रुग्ण म्हणून ओळखला जातो. कारण त्यावेळेस त्याच्यावर जे संस्कार होतात की हा आजार आयुष्यभराचा साथी आहे असे डॉक्टरांनी सांगितल्यामुळे तो मनात बिंबला गेलेला चुकीचा संस्कार कोऱ्या कागदावर लिहिल्याप्रमाणे असतो, तो लवकर जात नाही, परंतु ते आपल्या हिताचे नसते. बुद्धिमान लोक हितकर गोष्टींचे अवलंब करत असतात, अहितकर त्याज्य असते आणि हीच खरी चिकित्सा होय. या ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्याकडून ज्या चुका घडतात त्याचं अतिशय सुंदर विवेचन केलेलं आहे. आपल्याला काहीतरी त्रास होतो, आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या तपासण्या करायला सांगतात, मग त्यामधील शरीरातील काही घटक वाढलेले असतात, कमी झालेले असतात आणि त्यानुसार या ठिकाणी देखील अशा प्रकारे आपण हेल्थ चेकअप करत राहतो आणि मग शुगर वाढलेली आहे असं म्हटलं जातं आणि मग आयुष्यभर आपल्याला औषधी घेणं गरजेचं आहे हा विचार या ठिकाणी मांडला जातो आणि हा मांडलेला विचार आपल्याला एवढा पटतो किंवा तो त्यावर आपण एवढा विश्वास ठेवतो आणि तीच आपली चूक होते. कारण कुठलाही आजार त्या ठिकाणी झालेला असेल तरी देखील तो आजार कायमचा बरा होतो ही मूळ संकल्पना आपण हरून बसतो आणि चुकीचा संस्कार डॉक्टरांनी जो काही आपल्या डोक्यात भरवलेला आहे की आयुष्यभर आपल्याला गोळ्या घेणं आवश्यक आहे हा विचार मनात रुजला जातो. परंतु आपण या ठिकाणी जर थोडासा विचार केला तर असं होणं, असं घडणं योग्य नाही किंवा असत नाही. आयुष्यभर औषधं घेणं आणि तो आजार तसाच दाबून ठेवणं हे अतिशय चुकीचं आहे. कोणताही आजार, कितीही गंभीर आजार जरी झालेला असेल तरी देखील तो कायमचा बरा होतो आणि जास्तीत जास्त 1 वर्ष त्याचा कालावधी असतो, हे आपण जाणून घेणं अतिशय आवश्यक आहे.